पक्षी V शेपमध्ये का उडतात? मला लहानपणापासूनच पडलेला हा प्रश्न. Birding सुरू केल्यानंतर कळलं की ह्यामध्ये एक असं सायन्स दडलं आहे जे आता फायटर जेटसुद्धा एकत्र उडताना वापरतात. पक्षी जेव्हा उडतात तेव्हा विरुद्ध दिशेने येणाऱ्या हवेला ते कापत जात असतात. सर्वात पुढच्या पक्षाने पंख वर खाली केल्यावर अपोजिंग हवेच्या विरोधात तरंग तयार होतात, जे मागे V शेपमध्ये पास होतात, ज्यामुळे मागच्या पक्ष्यांना उडायला कमी एनर्जी खर्च करावी लागते. पण प्रत्येक वेळेस सेमच पक्षी ग्रुपच्या मध्यभागी राहत नाही. थव्यातला प्रत्येक पक्षी आलटून पालटून ही जबाबदारी निभवत असतो. मायग्रेशनच्या वेळेस हजारो मैल उडून येणारे हे पक्षी हीच टेक्निक फॉलो करतात. मला जेव्हा ही माहिती कळली तेव्हा वाटलं खरंच आपल्याला ह्या आपल्या फेदर फ्रेंड्सकडून अजून कितीतरी गोष्टी शिकायच्या बाकी आहेत. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर आवडला असेल तर आपल्या फ्रेंड्सबरोबर नक्की शेअर करा आणि अजून जर केलं नसेल तर ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.